गाय आणि वासरू चरत होते. मोती वासरावर धावून गेला. वासरू घाबरून गायीकडे गेले. गाय मोतीवर धावली. मोती पळून गेला. गाय पाळीव प्राणी आहे. गाय गवत खाते. गाय पाणी पिते. गाय दूध देते.
छान, व्हेरी गुड.
ताई आली, मेथीची भाजी आणली. भाजी धुतली, भाजी चिरली, चुलीवर शिजवली. भाजी चवदार झाली. मजेत जेवण झाले. शाळेला मोठे मैदान आहे. सकाळी मैदानात प्रार्थना होते. दुपारी आम्ही तिथे खेळतो. मैदानात धमाल येते.
छान, व्हेरी गुड.
माई पपई आण. उमा पपई काप. ताई पपई खा. पाऊस पडला. बाजरी पेरली. बाजरी उगवली. रोपे हळूहळू वाढू लागली.
छान, मस्त.
ऊस गोड असतो. मिरची तिखट असते. चिंच पान
चिंचेचे.
चिंचेचे छोटे पान.
मोठ्याने वाच.
छोटे पान असते. वडाचे पान मोठे असते. आशा नकाशा आण. माधव नकाशा बघ. रमा नकाशात सातारा दाखव.
परातीत पीठ मळले. पोळपाटावर चपाती लाटली. तव्यावर चपाती भाजली. गरम पोळी ताटात वाढली. कापसापासून कापड बनते.
ऊसापासून साखर बनते. मेथी, शेपू, पालक या पालेभाज्या आहेत. पालेभाज्या नेहमी खाव्यात.
छान, मस्त.
काळे काळे ढग जर जर पाऊस सर सर सरी खळ खळ पान पान.
पाणी. इथं एक काना राहिलाय, पाणी शब्द आहे हा.
पाणी बघा बघा पाऊस पाणी. आकाशात ढग येतात. सु नाही मुसळधार पाऊस पडतो. सगळीकडे पाणीच पाणी होते.
त्या पाण्यात.
त्या पाण्यात मी का. दादा रवा आण, ताई नारळ आण, दादा पाणी आण, ताई साखर आण, माई पपई आण, उमा पपई काप, ताई पपई खा. स सागर स सा ब ग रमा स सा ब ग असा कसा स सा ब घा ब घा स स सा ब घा ब घा त र स सा स द दा क का ग त
कागद.
अ ना न व वा म न का ग द
काप.
काप. ताई न ना व ब न व आई न ना व ब घ न ना व ब घ गा न व.
नाव. नाव बघा नाव. छान.
ही आपली बाग आहे. बागेत फुले झाडे आहेत. मुलांनो, वळीने इकडे या. हा आपला गुलाब.
पहा, हा पहा गुलाब.
हा पहा गुलाब.
गावात घरे आहेत. गावाबाहेर शेत आहे. शेतात विहीर आहे. विहिरीत काय आहे?
शाळेसमोर आंबे झाड आहे.
आंब्याचे.
आंब्याचे झाड आहे. त्याला आंबे लागतात. आंबे गोड असतात. आंब्याचा आंब्याचा रस मला फार आवडतो.
आंब्याचा.
ससा गवत खातो. ससा
भित्रा.
भित्रा असतो. पण
तो.
तो चपल
चपळ.
चपळ असुट असतो.
असतो.
ससा मऊ मऊ गवत खातो.
छान.
सागर ससा ग बघ र म रमा ससा बघ अ स सा
रमा. असा.
प स सा सा.
बघा.
बघा स स.
बघा बघा ससा.
बघा बघा ससा. ब घ घ.
बघा.
बघा.
तर.
ससा तर.
ससा.
ससा ब ग ब ग घ. घ.